नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. तर मी आज चाललो आहे ठाण्यातील असं प्रसिद्ध किल्ल्यावरती, माहुली किल्ल्यावरती चाललो आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना खूप महत्त्वाचा असलेला किल्ला हा माहुली किल्ल्यावरती आज आम्ही जातो आहे. तर माझा एक मित्र आहे, तर त्याला घेऊन मी आज जाणार आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत किल्ला पाहायला या. चला जाऊया मी तिकडे आज. माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्यातील शहापूर आसनगावजवळ एक दुर्ग त्रिकूट आहे. किल्ला समुद्रसपाटीपासून दोन हजार आठशे पंधरा फूट उंच असून चढाईसाठी मध्यम श्रेणीचा आहे, परंतु चढाईसाठी दोन तास लागू शकतात. उत्तरेस पळसगड, मधाला माहुलीगड व दक्षिणेस भंडारगड व सुळके दिसून येतात. भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला मध्ययुगीन कालखंडात भोवतालच्या महत्त्वाच्या ठिकाणाशी जोडला गेलेला होता. कल्याण सुभ्याजवळ किल्ला म्हणून याला विशेष महत्त्व होते. तसेच नाशिक, सुरत परिसराशी सुद्धा जवळचा किल्ला होता. माहुलीवरून जव्हार मार्गे सुरत, माहुलीवरून नाशिक, माहुलीवरून किन्हवली, मुरबाड मार्गे नाणेघाट चढल्यानंतरला जुन्नर, अहिल्यानगर, त्यानंतरला कल्याण, ठाणे, पनवेल, मुंबई अशा परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. माहुली किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबईहून आसनगाव लोकलने ट्रेनने जाऊ शकता किंवा माहुली गावापर्यंत तुम्ही प्रायव्हेट व्हेकल व बाईकच्याच माध्यमातून सुद्धा जाऊ शकता. लोकल ट्रेनने गेलात तर आसनगाववरून माहुली गावापर्यंत रिक्षा चालू आहेत. आता आम्ही माहुली गावातील माहुली किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथं आलेलो आहे आणि सुंदरशी सकाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इथून आम्हाला आता आतमध्ये जायचं आहे, चला जाऊया. तर माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला हे उद्यान दिसेल, राजमाता जिजाऊ उद्यान. तर ते मला वाटतं आता बंद आहे, पण ते काही दिवसांनी चालू होईल, कारण आतमध्ये काम चालू आहे असं दिसतंय. तर मग या, आवर्जून या आणि इथं भेट द्या.
तर इथे तिकीट काउंटर आहे, बघू शकता तुम्ही. इथे पावती फाडावी लागते आणि नंतरच मग किल्ल्याच्या वरती जायला आपल्याला मिळेल. हे तुम्ही बघू शकता, किल्ल्याच्या आतमध्ये एंटर केल्यानंतरला तुम्हाला हे निसर्ग पर्यटन केंद्र माहुली, म्हणजे असं लहान मुलांसाठी त्यांनी पर्यटन केलं आहे. फक्त कृपया लक्ष द्या, किल्ल्याच्या वरती दुकानं कुणाला घालून देऊ नका. जर बायचान्स कधी दिसत दिसले तर त्यांना खाली उतरवा. इथून दोन फाटे उठतात, एक त्या साईडला असं जातो आणि एक इकडे येतो. तर इकडून असं या दोन्ही साईडला तुम्हाला वरती आल्यानंतरला सेमच वाटेल पोझिशन. त्याच्या पुढे रस्ता बंद, ह्याच्या पुढे रस्ता बंद, पण इकडून थोडीफार दिसतंय की जायला रस्ता आहे. चला इकडूनच जाऊया आता. तर आता आपण हा किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर ना हे बघा असे बॅनर दिलेलं आहे, तर दिशादर्शक आहे. किल्ल्याकडे छोट्या बंधाऱ्याकडे जायचा रस्ता हा आहे, तर तुम्ही त्या रस्त्याने या. तर की माहुली किल्ल्याला खाली असं म्हणजे धबधबा आहे आणि तिथे खूप जणांचे प्राण गेलेले आहेत. तर तिकडे कृपया जाण्याचा जाण्यास टाळा. आणि जो हा ब्रिज दिसतोय, मस्त असा ब्रिज आहे, लाकडी ब्रिज आहे. तर त्या लाकडी ब्रिजवरून जर तुम्ही रस माहुली किल्ल्याकडे जाताय असं तुम्हाला वाटतंय आणि लाकडी ब्रिज तुम्हाला मिळाला तर तुम्ही राईट राईट रस्त्यावरती आहात. ठीक आहे, तर ह्या ब्रिजचा तुम्ही सहाय्य घ्या. हा ब्रिज आहे, या पुला लाकडी पुलावरून तुम्ही माहुली किल्ल्याकडे जायचं आहे. तुम्हाला पण आता उशीर झाला आहे आणि आम्ही पटापट जाण्याचा प्रयत्न करतोय. माहुली किल्ल्यावरून प्रवेशद्वार म्हणजे तुम्ही आतमध्ये एंट्री केलीत की तुम्ही त्या पुलावरून तुम्ही हा जो त्याचं झाड दिसतो आईनाचा, तिथे येऊन तुम्ही थांबा. तर इथूनच आपल्याला वरती जायचं आता. हा रस्ता मग बरोबर दिशेने जातोय हे सूचित करतो. जर तुम्ही गिर्यारोहक असाल तर तुम्ही नॉनस्टॉप करू शकता, आणि तर तुम्ही थांबून थांबून आलात तरी पण चालेल.
तुम्ही आता या डोंगराच्या चरेवरती आलात, म्हणजे सोंडेवरती आलात की तुम्हाला इकडे भंडारगड दिसतोय, त्यानंतर हा माहुली किल्ला आणि हा पलसगड. तरी बघा ही सोंड आहे आणि ह्या साईडला सुद्धा दरी आहे आणि ह्या सुद्धा दरी आहे, या साईडला सुद्धा दरी आहे. तर हा किल्ल्यांच्या प्रकारामध्ये तर हा मेट मेटाची जागा अशी म्हटली जाते ह्या ठिकाणाला. आणि ह्या ठिकाणीच सर्वात जास्त असे युद्ध झालेलं आहे. चल बघूया, आपण आता वर चढतोय. किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर आम्ही थोडी इथं विश्रांती घेतली, कारण आम्ही सुद्धा दमलो खूप. हे बघू शकता, हे झाड आहे. कधी कधी झाडाचे आपल्याला उपकार समजतात किती आहेत ते, आणि आपण झाडं तोडतो घरं बांधण्यासाठी आणि कन्स्ट्रक्शन उभा करतो मोठे. ते शिडी दिसते वरती चढायची आणि रॅपलिंग आहे. शिडीच्या माध्यमातून आता आपण वरती जाऊया. तर तुम्हाला किल्ला सांगतो, तुमची तुम्हाला व्यायाम करायची गरज आहे. आणि मी एक वर्ष व्यायाम केला नाही म्हणून माझा आता थकवा खूप म्हणजे प्रचंड वाढलेला आहे. त्यावरती आलो आता, तटबंदी पहिले दिसले महाराज होते म्हणून आम्हाला हे सुख अनुभवता येते, नाहीतर तर मुघलांनी आम्हाला काही वरती येऊन दिले नाही, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
किल्ल्यावरती आल्यावरती दरवाजाकडे जाण्याचा मार्ग सापडत नाहीये, पण हा जो दिशादर्शक आहे त्या इकडे महादरवाजाकडे जाण्याचा रस्ता बघून ठेवा.
माहुली किल्ल्यावरती बघण्यासारखे खूप काही आहे. शिडी, तटबंदी, टाके, शिवलिंग, महाराजांची मूर्ती, देवड्या, शरभाचे शिल्प, महादरवाजा, चुन्याचा घाणा, पलसगडावरती गेला तर तिकडे तटबंदी, भंडारदुर्गाकडे जाताना माहुली शहराचे मंदिर, समोरील तळे, विरगली, त्यानंतरला धान्य कोठार, राजसदर, राजवाडा, कल्याणचा दरवाजा, प्राचीन टाकं, तिथून दिसणारे सुलके म्हणजे भटजी, माहुली, चंदेरी डोंगर, त्यानंतर वजीर, ब्रह्मा, विष्णू, महेश, प्यादा, नंदी, करंगली, नवरा नवरी, त्यानंतरला भारंगी नदीचे उगम स्थान असलेले ठिकाण, हनुमान दरवाजा, शिडी, हनुमानाचे शिल्प, गणपतीचे शिल्प, स गुहा अशा खूप साऱ्या ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळतात.
तर आता आपण माहुली किल्ल्याच्या महादरवाजाच्या इथं आलोय. ते बघू शकता दरवाजाचे सदर कसे आहेत ते आणि ह्या पायऱ्या कमी जास्त अंतराच्या. आणि हे शरबाचं चित्र आहे इथं शिल्पकलेचं. इथे एक शरब आहे, हे एक शरब, हे नक्षी दरवाजा आणि हे मकराचं चित्र आहे. हे वरचं असेल कदाचित दरवाजाच्या, हे सुद्धा वरचंच आहे तिथलं, म्हणजे खाली ठेवलेलं आहे पडलं तसं. पाणी जाण्यासाठी केलेलं आहे. महादरवाजाला हे जे तुम्हाला दिसतंय, म्हणजे हा जो हे दिसतोय छोटासा आकार, त्यामध्ये आता लॉक सिस्टीम टाकण्यासाठी आहे. ती लॉक सिस्टीम डायरेक्ट इथून दाखवा आता, हे बघा,
इथून लॉक टाकण्यात येईल. म्हणजे जो दुश्मन जर समोर येत असतील, म्हणजे गनिम येत असतील, तर इथे ओंडका टाकून डायरेक्ट लॉक करतोय, दरवाजा पूर्णपणे बंद होऊन जातो. ते दाखव पुढे कुठपर्यंत आहे ते.
जी आपली प्रजा आहे ती जेव्हा येत असते तेव्हा जो ओंडका असतो तो आतमध्ये टाकलेला असतो आणि जेव्हा दुश्मन आलेला असतो तेव्हा इथून ओंडका डायरेक्ट असा सरळ सोडला जातो आणि त्या पुढे त्यात अडकवला जातो. तर यासाठी ही जागा एक केलेली आहे.